ही देते शेतकऱ्यांना पेन्शन. जाणून घ्यायसाठी काय करावे लागेल? सरकारी देते शेतकऱ्यांना पेन्शन किसान मानधन योजना. भारतातील पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या शेतीवर आपले जीवन व्यतीत करते. पण भारतात असे अनेक शेतकरी आहेत ज्यांच्याकडे शेतीसाठी फारशी जमीन नाही, ज्यांना शेती करून फारसे उत्पन्न मिळत नाही. अशा शेतकऱ्यांना भारत सरकार आर्थिक मदत करते. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी भारत सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना चालवते. पण एवढेच नाही तर भारत सरकार शेतकऱ्यांना पेन्शन देण्याची व्यवस्था करते. यासाठी सरकार किमान मानधन योजना राबवते, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना दर महिन्याला पेन्शन दिली जाते. या योजनेसाठी अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा आणि त्याची हे आपण पाहूया. शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळते. भारत सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये प्रधानमंत्री किसान मानधन योजना सुरू केली होती. सरकारी योजनेचा उद्देश देशातील गरीब शेतकऱ्यांना त्याच्या वृद्धापकाळात काळात आर्थिक मदत करणे हा आहे. भारतात असे अनेक शेतकरी आहेत ज्यांच्याकडे फारशी जमीन नाही, ज्यांना शेतीतून जास्त भांडवल जमवता येत नाही. असे शेतकरी म्हातारपणात इतरांवर अवलंबून राहू नयेत यासाठी भारत सरकारने त्यांच्यासाठी पेन्शनची व्यवस्था सुरू करून प्रधानमंत्री किसान मानधन योजना सुरू केली होती. देशातील लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत आहे. या योजनेचा लाभ कोणताही लहान व अत्यल्प शेतकरी घेऊ शकतो. जर एखाद्या शेतकऱ्याने वयाच्या अठराव्या वर्षी या योजनेसाठी अर्ज केला तर त्याला दर महिन्याला पंचावन्न रुपये जमा करावे लागतील. या योजनेत शेतकरी जेवढी रक्कम जमा करतो तेवढीच रक्कम शासनाकडूनही दिली जाते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ वर्षानंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन दिली जाणार आहे. तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावी. अर्जदार हा एकरदाता नसावा. तर महिन्याला पैसे भरून आपणास जेव्हा साठ वर्षे पूर्ण होतील तेव्हा आपणास महिन्याला तीन हजार रुपये मिळत जातील. ही आहे योजना. म्हणजे आपणाला म्हातारपणात आपण स्वतःवर अवलंबून राहू शकतो, इतरांवर नाही.